सारे कुटुंब शिक्षित होत असतं. हाच उद्देश शासनाने समोर ठेवून निपुण भारत अभियान हे एक अभियान सुरू केलेलं आहे.
छान.
समोर ठेवूनच मग निपुण भारत अभियान या अंतर्गत माता पालक गट स्थापन. मग व्हॉट्सअपला ठेवण्याचा उद्देश काय, तर या अभियानांतर्गत शासन आम्हाला काही व्हिडिओची लिंक पाठवत असते. मग ते व्हिडिओ ते आपण थोडेफार बदल करून किंवा काही नवीन त्याच्यामध्ये आपण ऍड करू. यामध्ये जे व्हिडिओ दिलेले आहे या व्हिडिओमध्ये ज्या काही क्रिया त्याला परस्पर पूरक कसे आहे की यामध्ये काही ऍक्टिव्हिटी दिलेली आहे.
तुम्ही पाहत होता ना अंगणवाडीत होता, आता एका महिन्यातच फरक पडला त्याला.
आणि
म्हणजे काय पैसे आहे त्याला
शाळेपर्यंत चांगला येतो, नंतर ताई पोट दुखत, माझ्या पप्पाला फोन करा.
शाळेपर्यंत जास्त आहे. सांगा की आमचा मोठा मुलगा लय सुधारला, लय भारी झाला, इटायला गेला पुरं असं अभ्यास करतोय.
हम्म.
जो पहिले काहीच करत नव्हता तो आता अभ्यास करायला लागला. शाळेत जेवण व्यवस्थित करतोय. समजा पूर्ण त्याचं थोडा बदल झाल्यासारखं झालं त्याचा.
ते छान आहे, त्यांच्याकडून काही घेतल्यासारखं आहे. आमची निकिता इतकी शांत होती बस कधी ती कोणा समोर बोलायची नाही, काही नाही, लाजायची. आणि हे सर आल्यानंतर इतके तिच्या मनामध्ये धैर्य आलं, धाडस आलं का मी असं करीन, मी तसं करीन.
अभ्यास दिला ना तर सरांनी तिला व्हेरी गुड देत्या, कधी गुड देत्या. ती प्रत्येक वेळेस घरी येऊन तिची मोठी बहीण असल्यामुळे तिला सांगते ती, तुम्हाला आज सरांनी गुड दिलं, मग तिला खूप आनंद होतो त्याच्यामुळं. ते सरांच्या वेळेस प्रत्येक वेळेस तिच्या संग संपर्क साधिका सर बोलत्या, मग तिला तिथून पुढं आणखीन कॉन्फिडन्स वाढत चालला. आणि सर आल्यापासून मुलांचे बेपासून तीनशेपर्यंत पाडेपाठ झाले आणि बाराखडीवर लक्ष होत चाललं.
प्रयत्न.
म्हणजे सर आल्यापासून इतकी सुधारणा झाली त्यांच्यामध्ये, खूपच सुधारणा झाली. आणि आमच्या मुली म्हणजे बोलत नव्हत्या, आरती रोशनी ते इतक्या बोलायला लागल्या, सर संग म्हणजे संवाद करायला लागल्या ना, तशा इतक्या बोलायला लागल्या. तर प्रत्येक वेळेस सांगत्या, आज आम्हाला ह्यो अभ्यास दिला, तो अभ्यास दिला. घरी येऊन पण सांगत्या दीदीला का आमच्या सरांनी आज हे सांगितलं, दीदी सांग आम्हाला प्रश्न उत्तर सांग. त्यांना जे समजलं नाही ते प्रत्येक वेळेस घरी येऊन विचारायचा प्रयत्न करत्या. जे घरी नाही तिला आम्हाला समजलं ते घरी म्हणजे वर्गात आल्यावर आम्ही सांगतो, सरांना विचारतो, सर काय म्हणते काही नाही.
नीतिमत्ता.
पण सर पण मुलांसंग असे वागतात वडिलांसारखे की एकदम हेळून मिळून राहत्या. इतके छान वागल्यामुळं पोरायचा बी कुणाला संग बोलायचा त्याचा धाडस येत चाललं. आणि कारण की म्हणजे पहिली गोष्ट, वर्गात जे संपर्क साधला ते घरी येऊन आईवडिलांना सांगितलं पाहिजे. प्रत्येक आईने विचारलं बी पाहिजे, तुला काय शिकवलं आज, काही नाही शिकवलं.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.